धनंजय मुंडेंना जेलमध्ये जावं लागणार का? मनशांतीसाठी विपश्यना केंद्रात जाऊन वेळ घालवणाऱ्या धनुभाऊंना शांती काही मिळत नाहीये. अंजली दमानियांनी धनुभाऊंवर केलेल्या आरोपांची शहानिशा करण्यासाठी अँटी करप्शन ब्युरोकडून अंजली दमानियांना बोलवण्यात आलं होतं. अंजली दमानियांनी अँटी करप्शन ब्युरोकडे नेमके काय पुरावे दिले की ज्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात? अँटी करप्शन ब्युरोच्या ऑफिसमध्ये नेमकं काय घडलं? धनंजय मुंडेंना खरंच जेलमध्ये जावं लागणार का? या प्रकरणामागचं नेमकं राजकारण काय? समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure पॉलिटिक्स. कधी करुणा मुंडे, कधी वाल्मिक कराड, कधी संतोष देशमुख प्रकरण, तर आता अंजली दमानियांनी लावलेले कृषी घोटाळ्याचे आरोप. ही सर्व प्रकरणं धनुभाऊंच्या मागे हात धुवून लागली आहेत. एक संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं आणि तिसरं संपलं की चौथं. धनुभाऊंच्या मागे लागलेली साडेसाती धनुभाऊंना काही शांती लागू देत नाहीये. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. त्याच काळात अंजली दमानियांनी धनंजय मुंडेंवर ते कृषी मंत्री असताना कृषी घोटाळा केल्याचे गंभीर आरोप लावले. त्या आरोपांची दखल अँटी करप्शन ब्युरोने थेट 2 महिन्यानंतर म्हणजे आत्ता घेतली आहे आणि त्या संदर्भात अँटी करप्शन ब्युरोने अंजली दमानिया यांना त्यांच्या कार्यालयात बोलवलं होतं. अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयाला भेट दिल्यानंतर अंजली दमानिया मुंडेंवर आधीपेक्षा जास्त आक्रमक झालेल्या दिसत आहेत.
मी जे दिलंय ते बॅलन्स शीट सकट दिलेलं आहे आणि ह्या 3 कंपन्याचं दिलंय, त्याच्यापैकी 2 कंपन्यामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट होतं, हा एक भाग झाला. पण कृषी घोटाळा मंत्री असताना इतका मोठा जो केला, ज्याच्यात पहिल्या टप्प्यात 341 कोटीपैकी 161 कोटी 162 कोटी खाल्ले गेले आहेत आणि त्याचा ऑनलाईन किमतीप्रमाणे मी जर काढलंय तर त्याचं जर 4 बॉटल मी घेतल्या आणि मला 92 रुपयाला पडल्या आणि जर सरकारने 19,68,000 जर 220 रुपयांनी घेतल्या आहेत तर हा स्कॅम नाही तर ह्याला दुसरं काय म्हणायचं?
दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर नॅनो युरिया आणि नॅनो DEP खरेदीबाबतचे आरोप लावले आहेत. त्याचबरोबर परळीतल्या राखेच्या बाबतही dhananjay munde यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून स्वतःचा फायदा करून घेतल्याचं सांगितलं जात आहे. व्यंकटेश्वर कारखान्याच्या बाबतीतही मुंडेंचं नाव समोर येत आहे. या सर्व प्रकरणांमुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी प्रचंड वाढल्या आहेत आणि सध्या तर चर्चा अशी सुरू आहे की आज जर dhananjay munde दोषी आढळले तर त्यांना थेट जेलमध्ये जावं लागेल. त्यावर अंजली दमानिया यांनी स्पष्टपणे सांगितलंय की 32 कोटी देव जरी आले तरी मुंडे वाचू शकत नाहीत, पण सरकारमधून जर कुणी हस्तक्षेप केला तर मात्र मुंडे वाचू शकतात.
ते आता कुठे जातील, काय करतील, आता परमेश्वर म्हणजे एका रामाच्याच नाही 32 कोटी देव आहेत, त्या सगळ्या देवांना देखील ते आता ते मागतील त्यांच्याकडनं सुद्धा की काही सहकार्य व्हावं त्यांना. पण आत्ताच्या घटकेला मी एवढंच सांगू शकते, जर अँटी करप्शन ब्युरोनी योग्य ती कारवाई केली तर ह्याच्यातनं dhananjay munde वाचत नाहीत. आता त्यांना शासकीय मेहरबानी झाली तर मग प्रशासनाची मेहरबानी झाली तर मला माहीत नाही, पण आज जी मी माहिती दिली आहे ती ओपन अँड शट आहे, त्याच्यात काहीच डाऊट नाही.
आता दमानियांनी लावलेले आरोप किती खरे किती खोटे, त्यामुळे धनंजय मुंडेंना किती अडचणींचा सामना करावा लागणार, मुंडेंना जेलमध्ये जावं लागणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या अगोदर देखील अनेक मोठ्या नेत्यांवर आणि मंत्र्यांवर कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचे आरोप लागले. त्यांचं नेमकं काय झालं, त्यांना जेलमध्ये जावं लागलं का, हाही प्रश्न इथे उपस्थित होतो. म्हणजेच अजित पवारांच्या 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा बाहेर आला, त्याबद्दलचे पुरावे सादर झाले, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अजित पवारांवर आरोप केले, पण त्याचा परिणाम काय झाला तर अजित पवार तुरुंगात जाण्याऐवजी थेट सरकारमध्ये एंट्री करून उपमुख्यमंत्री झाले. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये भाजपच्या किरीट सोमय्यांनी अनिल परबांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. कोकणातल्या त्यांच्या साई रिसॉर्टच्या संदर्भाने आक्रमकही ते झाले होते, पण त्यातही अनिल परबांना तुरुंगात जावं लागलं नाहीये, तर परब आजही बाहेर आहेत आणि आमदार आहेत. एवढंच काय तर एकेकाळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणाऱ्या अशोक चव्हाणांवर आदर्श घोटाळ्याचे आरोप स्वतः भाजपने लावले होते आणि आता त्याच अशोक चव्हाण यांना तुरुंगात धाडण्याऐवजी भाजपने आपल्या पक्षात सामील करून राज्यसभेची खासदारकी दिली आहे. अर्थात आजवर ज्या ज्या नेत्यांवर किंवा मंत्र्यांवर आरोप झाले त्यात शिक्षा न झालेल्यांची संख्या जास्त आहे. शिक्षा त्यालाच होते किंवा तुरुंगात तोच जातो जो सरकारच्या आवडीचा नसतो. आता dhananjay munde यांना मंत्रिपदावरून राजीनामा द्यावा लागला खरा, पण मुंडेंना या कृषी घोटाळ्याच्या आरोपांमुळे जेलमध्ये जावं लागेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.